नमस्कार प्रेक्षक हो, भारतशक्ती मराठीच्या रणनीती या साप्ताहिक कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. येत्या 24 मार्चला आसाम रायफल्स दलाला 189 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने आजच्या भागामध्ये आपण या दलाचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे किंवा या एकूण 189 वर्षांच्या प्रवासामध्ये कसे बदल होत गेले आणि यानंतरच्या काळामध्ये त्यांच्या कामगिरीची दिशा नेमकी कशी असणार आहे याबद्दल मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनःपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद आराधना.
सर, 24 मार्चला 189 वर्ष पूर्ण करून 190व्या वर्षात पदार्पण करणाऱ्या आसाम रायफल्सचा नेमका इतिहास काय आहे हे आम्हाला आधी थोडक्यात सांगा.
पहिली गोष्ट तर जसं नावावरनं आता बऱ्याच लोकांच्या लक्षात येईल किंवा माहिती असेल बऱ्याचशा आपल्या प्रेक्षकांना की आसाम रायफल्स हा जो दल आहे किंवा हा फोर्स आहे, हा आसाममध्ये किंवा नॉर्थ ईस्टमध्ये म्हणजे भारताच्या ईशान्य भागामध्ये, पूर्वोत्तर राज्यांमध्ये मुख्यतः त्याची तैनाती असते या दलाची. इथे जवळजवळ 68 त्यांच्या बटालियन्स, 68 नाही 45 बटालियन्स आहेत ज्यांचं म्हणजे त्यांची संख्या 68,000 70,000 अशी संख्या म्हणता येईल, असे सैनिक त्याच्यात आहेत. तर ते पूर्णपणे पूर्वोत्तर राज्यांमध्ये त्यांची तैनाती असते, त्यांची तिथे त्यांचा बेस, त्यांचं हेडक्वार्टर पण तिथेच आहे. तर आसाम रायफलचं नाव कसं पडलं? तर त्याचा फार मोठा इतिहास आहे. खरं तर 1835 मध्ये म्हणजे 19व्या शतकात जेव्हा ब्रिटिश लोकांनी ईशान्य भागात शिरकाव केला आणि चहाचे मळे तिथे त्यांनी एस्टॅब्लिश केले, त्यावेळेस त्यांच्यावरती त्या चहाच्या मळ्यांवरती उत्पन्न व्हायला लागलं त्या मळ्यांमधनं आणि त्यामुळे ते ब्रिटिश लोक जे होते, ब्रिटिश प्लांटर्स म्हणा किंवा कंपनीज होत्या, त्या श्रीमंत व्हायला लागल्या. तेव्हा तिथे आसपास राहणारे जे ट्रायबल लोक होते, आदिवासी जमातीचे किंवा तिथे राहणारे असमीज, नागा हे सगळे लोक त्या मळ्यांवरती, चहाच्या मळ्यांवरती हमला करायला लागले, हल्ला करायला लागले. कारण तिथून पैसे मिळायचे किंवा तिथे ते लोक जास्ती श्रीमंत होते. तर त्यांना संरक्षण देण्यासाठी म्हणून ब्रिटिश सरकारनी चहाच्या मळ्याच्या मालकांना सांगितलं की तुम्ही एक प्रायव्हेट फोर्स किंवा मिलिशिया ज्याला म्हटलं इंग्रजीमध्ये, तो तुम्ही उभा करा. आणि कचार लेवी म्हणजे कचार एक भाग आहे आसामचा, दक्षिण आसामचा, आत्ताच्या दक्षिण आसामचा भागाला कचार म्हणतात, जे आता बांगलादेशला लागून आहे त्याची सीमा त्या भागाला. तर तिथे आधी प्रायव्हेट आर्मी एक उभी केली गेली, त्याला नाव दिलं गेलं कचार लेवी. म्हणजे हे लोक टॅक्स कलेक्शन करण्यासाठी किंवा त्यांना दूर ठेवण्यासाठी म्हणून या दलाचा, या फोर्सचा उपयोग करायला लागले ब्रिटिश लोक किंवा ब्रिटिश चहाच्या मळ्यांचे जे मालक होते ते लोक. तिथून त्याचं पुढे प्रोग्रेस होत गेला आणि साधारण 1917 मध्ये, म्हणजे 20व्या शतकाच्या पहिल्या 20 वर्षात त्याचं आसाम रायफलचं नाव पडलं. मध्ये त्याच्या आधी फ्रंटियर फोर्स, त्याच्या आधी अजून बरीचशी नावं होती. त्याचा प्रवास आपण असा एखादा ग्राफमध्ये दाखवू शकतो किंवा टाईमलाईनमध्ये दाखवू शकतो. पण मुख्यतः त्याच्यासाठी सुरुवात झाली. पण मग ब्रिटिश लोकांनी हळूहळू जेव्हा आसामवरती राज्य करायला सुरुवात केली, जेव्हा ते आसाम अनडिवायडेड होतं, इतके राज्य तेव्हा ईशान्य भागात नव्हते, तेव्हा आसाम होतं एक, तिथलं दोन संस्थानं होती, मणिपूरची आणि त्रिपुराचं, आणि नेफा म्हणजे नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एजन्सी, जी आता अरुणाचल आहे, अशी एक एजन्सी होती जी डायरेक्टली परराष्ट्र मंत्रालय भारताचं त्यावेळेस ब्रिटिश इंडियाच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या आधिपत्याखाली होती. तर अशा वेळेस त्यांना जे काय प्रोटेक्शन लागायचं, संरक्षणासाठी जे काही लोक लागायची, ते सगळे आसाम रायफल्सची हळूहळू संख्या वाढत गेली, आसाम रायफल्सच्या सैनिकांची आणि तिथे येणाऱ्या अधिकाऱ्यांची. तर असा तो एक खूप मोठा आणि जुना इतिहास आहे आसाम रायफल्सचा.
मला असं वाटतं पहिल्या महायुद्धात किंवा दुसऱ्या महायुद्धामध्ये सुद्धा आसाम रायफल्सच्या या सैनिकांनी भाग घेतल्याचा काही घटना वाचनात आलेल्या आहेत. काय आहे यामागचं सत्य?
हो, आहे, खरंच आहे. कारण त्यावेळेस ब्रिटिशांना जितके सैनिक भारतातनं नेता येणं शक्य होतं तेवढं त्यांनी नेले, कारण ते पूर्ण जगभर लढत होते. ब्रिटिशांचं सैन्य जे होतं ते जगाभरातनं त्यांनी लोकांना आणलेलं होतं त्यांच्यासाठी युद्ध करायला. त्यामुळे आसाम रायफलचे सैनिक पण ईशान्य भारतातले नागरिक सुद्धा तिथे गेलेले होते. पण अजून एक मुद्दा आसाम रायफलच्या बाबतीत मी सांगू इच्छितो आपल्या प्रेक्षकांना, की बऱ्याच वेळेला आपण इंग्रजी माध्यमांमधनं आणि बऱ्याच वेळेला लिखाणांमधनं, लेखांमधनं आपण ऐकतो की भारतामध्ये पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत. बऱ्याच वेळेला चुकीच्या समजुतीमुळे CRPF, CISF, BSF, SSB, ITBP या सगळ्यांना पॅरामिलिटरी फोर्स म्हटलं जातं आपल्या लिखाणामध्ये किंवा बोलण्यामध्ये. पण पॅरामिलिटरी फोर्सचा जो एक त्याचं जे डेफिनेशन आहे त्याच्यामध्ये असं आहे की आर्मीचे म्हणजे लष्कराचे अधिकारी ज्या फोर्समध्ये असतात, अधिकाऱ्यांच्या हुद्द्यांवरती किंवा त्या पोस्टवरती, आणि जिथे सैनिक तिथल्या लोकल भागातनं त्यांना भरती त्यांची केलेली असते, रिक्रुटमेंट झालेली असते, अशा फोर्सलाच पॅरामिलिटरी फोर्स म्हणता येईल. पॅरामिलिटरीचं मुख्य डेफिनेशन हे आहे की आर्मीचे लोक, आर्मीचे अधिकारी अधिकाऱ्यांचा त्याच्यावरती कंट्रोल असला पाहिजे किंवा त्या बटालियन्सवरती, ते युनिट्सवरती. ते BSF किंवा CRPF किंवा CISF मध्ये ती गोष्ट नाही आहे. त्यांचे अधिकारी IPS, Indian police सर्व्हिसमधनं येतात किंवा त्यांच्या स्वतःच्या रँक्समधनं ते ऑफिसर, म्हणजे जवानांमधनं ते ऑफिसर, त्यांचं प्रमोशन होत राहतं, तेव्हा ते कामं करतात. तर भारताचं एकमात्र एकमेव पॅरामिलिटरी फोर्स जो आहे तो आसाम रायफल्स आहे. आणि हेच त्याचं वैशिष्ट्य मुख्यतः आहे की युद्धाच्या वेळेस आर्मीच्या कंट्रोलखाली, आर्मीच्या हुकुमाखाली आसाम रायफल्स काम करतं. आणि आत्तासुद्धा, आत्ता जेव्हा शांती आहे किंवा नो वॉर नो पीस असा एक प्रकार जो आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आसाम रायफल्सचं जे डिप्लॉयमेंट आहे, ते कुठे तैनाती होईल त्यांची, ते कुठे जातील, कुठलं ऑपरेशन करतील, हे पूर्वोत्तर राज्यांमध्ये करण्यासाठी आत्तासुद्धा ते आर्मीच्या आधिपत्याखाली येतात. तर आर्मीचं जे ईस्टर्न कमांड आहे किंवा आर्मीचं जे 3 कोर आणि 4 कोर असे जे तिथले जे मुख्य सैनिक मुख्यालय आहेत, त्यांच्या आधिपत्याखाली हे या बटालियन्स आसाम रायफल्सच्या काम करतात. त्यांचं मुख्य म्हणजे हेडक्वार्टर जे त्यांचं आहे, मुख्यालय, ते शिलाँगमध्ये आहे बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच दशकांपासून. आणि त्याचं आसाम रायफल्सचा जो मुख्य अधिकारी असतो त्याला DG म्हणजे डायरेक्टर जनरल आसाम रायफल्स असं म्हणतात. तो सुद्धा माणूस लेफ्टनंट जनरल म्हणजे आर्मीतला लेफ्टनंट जनरल असतो, 3 स्टार ज्याला म्हणता येईल तसं. जसे आर्मीचे 17 कोर्स आहेत वेगवेगळे वेगवेगळ्या ठिकाणी, तसं हा 18वा आर्मीचा ऑफिसर लेफ्टनंट जनरल बनवून तिथे आसाम रायफल्सचं नेतृत्व करतो. हे एक वैशिष्ट्य आसाम रायफल्सचं आहे.
सर, म्हणजे ह्याच्यामध्ये ज्यांची नेमणूक होते किंवा नियुक्ती केली जाते, तर ते फक्त आसाम आणि त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या राज्यांमधनंच होते का भारतातल्या सगळ्या राज्यांमधनं सुद्धा याच्यामध्ये भरती केली जाते? काय आहे याची भरती प्रक्रिया?
पूर्वी असं अगदी कटाक्षाने व्हायचं की फक्त पूर्वोत्तर राज्यांमधल्या जाती जमातीच्या लोकांना आसाम रायफल्समध्ये भरती करण्याची मुभा होती. पण गेल्या 2 दशकांमध्ये किंवा 25 वर्षामध्ये आता उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, बाकीच्या ठिकाणून सुद्धा आसाम रायफल्समध्ये भरती सैनिकांची व्हायला लागलेली आहे. पण त्यांचं ते म्हणजे तिथलं जे पर्सेंटेज आहे बाहेरच्या लोकांचं, पूर्वोत्तर राज्यांच्या बाहेरच्या सैनिकांचं पर्सेंटेज मला वाटतं 10% पेक्षाही कमी आहे आत्ता आसाम रायफल्समध्ये. पण आसाम रायफल्सचं 99% डिप्लॉयमेंट, त्यांची तैनाती, त्यांचं काम, त्यांचं कार्यक्षेत्र हे पूर्वोत्तर राज्यांमध्येच आहे. एक बटालियन सिक्कीममध्ये चीनच्या बॉर्डरवरती तैनात असते आणि एक बटालियन कधी-कधी जम्मू काश्मीरमध्ये मध्ये मध्ये त्यांना अनुभव देण्यासाठी की तिथलं जे अतिरेक्यांच्या विरुद्ध जे काही कारवाई केल्या जातात राष्ट्रीय रायफल्सद्वारा, त्यांच्याबरोबर काम करण्याची त्यांना एक संधी मिळावी आणि त्यांना एक एक्सपिरियन्स व्हावा याच्यासाठी मध्ये मध्ये त्यांना पाठवलं जातं. पण आसाम रायफल्सचं मुख्य मुख्य जबाबदारी आसाम रायफल्सची नॉर्थ ईस्टमध्ये काम करण्याची आहे आणि आता भारत आणि ब्रह्मदेश किंवा म्यानमार याच्या सीमेवरती या सीमेचं संरक्षण करण्याची, त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी आसाम रायफल्सवरती आहे.
महिलांचा याच्यामध्ये सहभाग आहे?
हो, आहे ना, नक्कीच आहे. काही महिला आता एक छोटंसं कंपनी म्हणजे 101 महिला आसाम रायफल्समध्ये आता आलेल्या आहेत. त्या मुख्यतः त्यांच्या बाकीच्या जे ब्रँचेस आहेत त्याच्यामध्ये काम करतात, पण तैनात सुद्धा होतात ऑपरेशन्ससाठी किंवा काउंटर इन्सर्जन्सीसाठी किंवा गश्त घालण्यासाठी, त्याला गश्त म्हणतात हिंदीमध्ये, किंवा तिथे बॉर्डरवरती महिलांचं तैनाती झालेली आहे. पण त्यांची संख्या अगदीच कमी आहे सध्या, पण ती पुढे वाढेल असं आश्वासन सगळेच जण देत आहेत आणि ते नक्कीच होईल. कारण महिलांना आता सैन्यामध्ये पण सामील केलं गेलेलं आहे. अधिकाऱ्यांच्या व्यतिरिक्त म्हणजे जवानांच्या रँकमध्ये सुद्धा आता भारतीय सैन्यामध्ये म्हणजे लष्करामध्ये महिला आलेल्या आहेत, ज्या कोर ऑफ मिलिटरी पोलीस किंवा जे डिसिप्लिन करण्यासाठी जो एक भाग असतो सैन्यातला, त्याच्यामध्ये बरेचसे या महिला त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. तसंच आसाम रायफल्समध्ये पण आता येत्या काही वर्षात ते नक्कीच होईल आणि त्यांची संख्या पण वाढेल. हे आता अगदी दिसून येत आहे सगळ्यांना आणि त्याच्यात कोणी बाधा घालण्याचा प्रयत्न करणार नाही, हेही नक्की आहे.
सर, जसं तुम्ही म्हणालात की हे एकमेव असं पॅरामिलिटरी फोर्स आहे की म्हणजे ज्यांच्यामध्ये फक्त आणि फक्त सैन्य दलातनं अपॉइंटमेंट्स केल्या जातात. त्यामुळे प्रश्न असा निर्माण होतो की मग हे संरक्षण विभागाच्या किंवा संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत येतं का इतर मंत्रालयांच्या अंतर्गत यांचा म्हणजे जबाबदारी त्यांच्यावरती असते? काय आहे जबाबदारीच्या संदर्भामध्ये?
याच्यामध्ये एक थोडंसं परत याचं वैशिष्ट्य आसाम रायफल्सचं असं आहे की आसाम रायफल्स साठी जे बजेट दिलं जातं केंद्र सरकारकडनं, ते गृह मंत्रालयाकडनं ते बजेट दिलं जातं. गृह मंत्रालयाचं त्यांच्यावरती शासकीय कंट्रोल, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कंट्रोल असतो. म्हणजे आसाम रायफल्सचा डीजी कोण होईल आणि आसाम रायफल्समध्ये काय खरेदी केली जाईल किंवा कशी खरेदी केली जाईल हे सगळं गृह मंत्रालय ठरवतं.
पण ऑपरेशनली जेव्हा काही ऑपरेशन करायचे असतात, जेव्हा तैनाती व्हायची असते, जेव्हा त्यांना एका जागेवरून दुसऱ्या जागेवर पाठवायचं असतं, ते भारतीय सैन्याच्या कंट्रोलमध्ये असतात ऑपरेशनली डिप्लॉयमेंट करण्यासाठी. हा एक पिक्युलिअर अरेंजमेंट इथे आता सध्या आसाम रायफल्सच्या बाबतीत सुरू आहे आणि त्याच्यावरती अजूनही कोणाला तोडगा काढता आलेला नाहीये, कारण दोन मंत्रालयांमधली एक ही समस्या आहे. ते थोडंसं भांडण पण आहे, थोडंसं स्वतःच्याकडे असलेला एवढा मोठा फोर्स सोडू नये असं दोघांनाही वाटतं. म्हणून गेले कित्येक वर्ष याच्यावरती वादविवाद सुरू आहेत. ते कधी एकदा ते संपेल किंवा संपणारच नाही अजिबात, कारण आत्तापर्यंत त्याच्यामध्ये काही खूप मोठ्या अडचणी आलेल्या आहेत या अरेंजमेंटमुळे असंही वाटत नाही. त्यामुळे एखाद वेळेस हे पुढे सुरू राहील. म्हणूनच आसाम रायफलचे असे 2-3 वैशिष्ट्य आहेत जे BSF, CISF, CRPF, SSB, ITBP या सगळ्यांच्या या फोर्समध्ये हे सगळं नाहीये. ते पूर्णपणे गृह मंत्रालयाच्या कंट्रोलमध्ये असतात, त्यांच्या अंतर्गत त्यांची सगळी कामं होतात. पण आसाम रायफलचा हा एक ड्युॲलिटी ज्याला म्हणतात, ते असा प्रकार आसाम रायफलच्या बाबतीत आहे.
सर, तुम्ही ज्यावेळेला आसाम रायफल्सचं काम नेमकं काय आहे याबद्दल सांगत होता त्यावेळेला असं म्हणालात की सीमांचं रक्षण करणं याच्यासाठी म्हणून त्यांची मुख्यतः तैनाती झालेली असते. पण एवढं आणि एवढंच त्यांचं काम आहे का, याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही कामं त्यांच्याकडे सोपवलेली आहेत?
नाही, सीमेचं रक्षण करण्यासाठी एक जवळजवळ 20 एक वर्षापूर्वी, जवळजवळ 23 वर्षापूर्वी ग्रुप ऑफ मिनिस्टर्स कारगिलच्या युद्धानंतर एक कमिटी झाली होती. त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं होतं, ठरवलं गेलं होतं की डुप्लिकेशन होऊ नये आणि गोंधळ होऊ नये किंवा एक चेन ऑफ कमांड सरळ सरळ आपल्याला लक्षात यावी की कोण कोणावर कंट्रोल करतंय आणि कोण कुठे तैनात आहे हे लक्षात येण्यासाठी एक रेकमेंडेशन असं होतं की वन बॉर्डर वन फोर्स, म्हणजे एका सीमेवरती, आंतरराष्ट्रीय सीमेवरती एकच दल असावं. तर त्याच्यासाठी त्यांनी असं ठरवलं होतं की बांगलादेश, पाकिस्तान आणि जम्मू काश्मीरचं LOC म्हणजे लाईन ऑफ कंट्रोल याच्यामधले काही पॉकेट्स आणि सॉरी इंटरनॅशनल बॉर्डर म्हणजे जिथे सीमा अधोरेखित आहे नकाशावरती आणि जमिनीवरती पण, अशा ठिकाणी BSF त्या सीमांचं रक्षण करेल. ITBP Indo Tibetan border police हे चीन आणि भारताची जी सीमा आहे त्याच्यातलं first line of defence ITBP असेल आणि आसाम रायफल्सला इंडो म्यानमार बॉर्डर किंवा इंडिया म्हणजे भारताचे आणि ब्रह्मदेशाचे किंवा भारताचे आणि म्यानमारच्या बॉर्डरवरती त्यांना तैनात केलं जाईल, ते रक्षण करतील असं ठरवलं गेलेलं होतं. तर त्याच्यामध्ये बरेच वर्ष लागली आसाम रायफल्सला तिथे येण्यासाठी, कारण आसाम रायफल्सचं जो एक मॉडेल होतं ते असं होतं की प्रत्येक राज्यामध्ये, पूर्वोत्तर राज्यांच्या राज्यामध्ये एक बटालियन आसाम रायफल्सची नक्की असायची आणि ती आजूबाजूच्या भागाचं रक्षण करायची. पण मग सरकारने ठरवलं की नाही, त्यांना ती म्यानमारची बॉर्डर पण त्यांच्या कंट्रोलमध्ये दिली पाहिजे. तेव्हापासून ते ती सीमा त्याचं संरक्षण करतात इंडो म्यानमार बॉर्डरचं. आणि मग त्याच्या मागे भारतीय लष्कर असतं. जेव्हा शांती असते त्यावेळेस. जेव्हा युद्ध सुरू होईल तेव्हा सैन्य जे आहे भारतीय लष्कर म्हणजे इंडियन आर्मी हे नेहमी पुढे जाईल आणि त्यांच्या आधिपत्याखाली, त्यांच्या कंट्रोलमध्ये हे सगळे BSF, ITBP, Assam rifle सगळे त्यांच्या कंट्रोलमध्ये राहतील, त्यांचा हुकूम मानतील आणि आर्मीच तिथे लीड घेईल, असं एक तिथे तरतूद केलेली आहे त्या वॉर बुक ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये. पण ते युद्धाच्या वेळेस. आत्ता असं केलेलं आहे, वन बॉर्डर वन फोर्स म्हणून आसाम रायफल्सकडे इंडो म्यानमार बॉर्डरची जबाबदारी दिली गेली.
सर, याच्यावरनं अजून एक घटना लक्षात म्हणजे वाचायला मिळालेली होती, ती म्हणजे आत्ताचे जे दलाई लामा आहेत ते ज्या वेळेला भारतामध्ये प्रवेश करणार होते त्यावेळेला सुद्धा त्यांच्या संरक्षणासाठी मला असं वाटतं आसाम रायफल्सचेच जवान पुढे झालेले होते. काय होती ती घटना, आम्हाला सांगा ना.
हो, अगदी ते खरं आहे. त्यावेळेस आसाम रायफल्सचं संख्या पण एवढी मोठी नव्हती, पण तेव्हा 1962च्या युद्धाच्या एक 3 वर्ष आधी 1959 मध्ये दलाई लामा जेव्हा त्यांनी ल्हासा, तिबेटची राजधानी आहे, ते सोडलं, त्यांना सोडावं लागलं आणि त्या दुर्गम भागातनं त्यांनी प्रवास करून घोड्यावर बसून आणि चालून जो प्रवास करून जेव्हा ते अरुणाचलच्या झिमिथांग म्हणून एक जागा आहे, लुम्पो, लुमरोलो आणि झिमिथांग या भागांमधनं तवांगच्या थोडं उत्तरेकडे, तवांग सगळ्यांना माहिती आहे आता म्हणून मी तवांगचं सांगतो, रेफरन्स देतो. तवांगच्या उत्तरेकडे जी आता लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल आहे भारत आणि तिबेटची, आता भारत आणि चीन म्हणतो आपण, पण खरं तर ती सीमा भारत आणि तिबेटची सीमा आहे. तर तेव्हा जे ते शिरले तिथे झिमिथांगला, तर तिथे त्यांना त्यांचं स्वागत करायला, त्यांना अगत्यपूर्ण एक स्वागत त्यांना देण्यासाठी म्हणून तेव्हाची IB, म्हणजे अजूनही IB आहेच, इंटेलिजन्स ब्युरो, आणि आसाम रायफल्सचा जो पोस्ट होता किंवा आसाम रायफल्सची जी बटालियन होती, त्यांनी त्यांना तिथून झिमिथांगमधनं आधी तवांग, मग तवांग नंतर बोमडीला, बोमडीलाहून तेजपूर असं त्यांना एस्कॉर्ट करून आणलं. आणि एक 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे की दलाई लामांनी तेव्हा जो सैनिक त्यांच्याबरोबर होता आसाम रायफल्सचा, आणि त्या 10 वर्षापूर्वी त्या सैनिकाचं वय जवळजवळ 90 एक वर्ष होतं, त्या सैनिकाला भेटून त्याला त्याचा सत्कार पण केलेला होता, त्याचे फोटो पण त्याच्यामध्ये आलेले आहेत बऱ्याच ठिकाणी. आणि माझा मित्र तेव्हा तो आसाम रायफल्सचा DG होता, लेफ्टनंट जनरल शौकीन चौहान, तर त्यांनी ते तो विशेष कार्यक्रम केला होता. तर त्यामुळे हा असा इतिहास तो आहे. आणि अजून एक वैशिष्ट्य आसाम रायफल्सचं किंवा आसाम रायफल्सचा इतिहासातला वाटा किंवा इतिहासातला त्यांचं म्हणजे रोल ज्याला म्हणता येईल किंवा त्यांनी निभावलेली भूमिका ही 1951 मध्ये जेव्हा भारताने तवांगवरती आपलं आधिपत्य, आपला झेंडा तिथे गाडला भारताने, तेव्हा मेजर बॉब खटिंग म्हणून होते, रिटायर्ड होते ते. ते आसाम रायफल्सचे ऑफिसर होते पूर्वी, नागा जमातीचे मेजर बॉब खटिंग. तेव्हा त्यांनी आपल्याबरोबर आसाम रायफल्सचे सैनिक नेले होते प्रोटेक्शनसाठी. आणि तवांगवरती भारताचं आधिपत्य 1951 मध्ये, फेब्रुवारी 1951 मध्ये त्यांनी झेंडा गाडला आणि तेव्हापासून तवांग हे भारत आणि चीनच्या मधलं एक सगळ्यात मोठं वाद जो आहे किंवा चीनला जो भाग पाहिजे आहे त्याला साऊथ तिबेट म्हणतात, पूर्ण अरुणाचल आता जे आहे ते त्या तवांगमुळे आहे. कारण तवांगमध्ये तिबेटन लोकांची एक मोठी मोनॅस्ट्री, तिबेटन लोकांचं देऊळ म्हणता येईल, ते आहे. ती एशियातली सगळ्यात जुनी, सगळ्यात जुनी नाही पण दुसरी जुनी मोनॅस्ट्री आहे. आणि त्याच्यामुळे तिबेटन लोकांचं तिथे म्हणजे तिबेटन धर्माचा तिथे खूप प्रचार झालेला असल्यामुळे चीनचे लोक किंवा चीनचे राज्यकर्ते आता म्हणतात की ते साऊथ तिबेट किंवा अरुणाचल हे आमचं आहे. हा सगळा इतिहास तिथला आहे, खूप कॉम्प्लिकेटेड आहे, खूप जुना आहे. पण आसाम रायफल्सनी म्हणजे हे सगळं बघितलेलं आहे आसाम रायफल्सच्या लोकांनी, म्हणून आसाम रायफल्सला son of the soil north east असं म्हटलं जातं. कारण 90% लोक तिथले आसाम रायफल्समध्ये काम करणारे पूर्वोत्तर राज्यांचेच रहिवासी आहेत. हा एक इतिहास आहे.
तुम्ही स्वतः आसाममध्ये काही वर्ष, अनेक वर्ष राहिलेले आहात. त्यावेळेचे तुमचे काही अनुभव आहेत आसाम रायफल्सच्या संदर्भामध्ये? कारण तुमची पत्रकारिता संरक्षण क्षेत्रामध्येच झालेली असल्यामुळे हा प्रश्न अर्थातच विचारला जातोय.
आसाम रायफल्स बरोबर पुष्कळ माझे अनुभव आहेत, पण एक अगदी आठवणीत ठेवण्यासारखा एक अनुभव असा आहे की साधारण 1992 मध्ये म्यानमारमधनं काही रेफ्युजीज, जे निर्वासित लोक, त्यांना तिथलं सैन्य त्रास देत असल्यामुळे नागालँडच्या नोकलाक म्हणून एक जागा आहे, त्या नोकलाकमध्ये ते लोक पळून आले होते आश्रय घेण्यासाठी. तर मी गुवाहाटीहून तिकडे नागालँडला जाऊन म्हणजे कोहिमाला, कोहिमाहून मोकोकचुंग, मोकोकचुंगहून त्युएनसांग, त्युएनसांगहून नोकलाक असा एक प्रवास तो होता, मोठा लांबचा प्रवास होता. माझ्याबरोबर अजून एक पत्रकार मित्र होता. आम्ही बसमधनं गेलो, रात्री राहिलो, मग असं तिथे गेलो. तर नोकलाकला जेव्हा आम्ही त्या बसमधनं पोहोचलो सकाळी साधारण 9:30-10 वाजता, आणि मग आम्ही तिथे त्या लोकांशी भेटलो, तिथल्या सिव्हिल जे अधिकारी आहेत त्यांना, आणि त्या कारण भाषा आम्हाला येत नव्हती म्हणून त्यांनी जे काय सांगितलं ते आम्ही लिहून घेतलं, फोटो घेतले, सगळं केलं. आणि जेवण वगैरे तिथल्या छोट्याशा एका कोणाच्या तरी घरामध्ये जेवण आम्हाला दिलं गेलं. ते करून आम्ही आता परत बस स्टॉप जो एक होता, एक शेड होती किंवा एक ऑफिस होतं, तिथे परत आलो. तर तेव्हा त्यांनी म्हटलं की आम्ही म्हटलं आता बस किती वाजता जाणार आहे, कारण तिथे अंधार पण लवकर होतो नॉर्थ ईस्टमध्ये. तर ते साधारण 3:30-4 वाजले असतील. तर आम्हाला वाटलं आता जायची वेळ झाली, आपण जाऊया. तर त्यांनी म्हटलं ही बस अजून 2 दिवसांनी जाणार आहे, कारण ही दर 3 दिवसाला ती बस येते आणि तिसऱ्या दिवशी ती परत जाते, कारण एवढे लोक एका दिवशी जाण्यासाठी नसतात.
तर मग आमचं धावं जाणं आणलं की आता काय करणार, कसं जाणार, कुठे राहणार, कारण तिथे काही हॉटेलचं काही तिथे प्रोव्हिजन नव्हतं, काही नव्हतं. तर त्यावेळेस कोणीतरी आम्हाला सुचवलं की इथे आसाम रायफल्सची एक पोस्ट आहे, एक कंपनी आहे, म्हणजे 100 एक लोकं तिथे आसाम रायफल्सचे तैनात आहेत, थोडंसं लांब आहे, एक साधारण 1-1.5 किलोमीटर, तुम्ही तिथे प्रयत्न करू शकता, ते तुम्हाला मदत करू शकतात. म्हणून मग आम्ही तिथे गेलो आणि त्यांनी अगदी खुल्या मनाने आणि अगदी खुशीने आमचं स्वागत केलं. आम्हाला 2 दिवस तिथे आश्रय दिला, त्यांच्यावर राहिलो आम्ही, कित्येक गोष्टी त्यांच्याकडनं म्हणजे ऐकल्या, शिकलो, इतिहास त्यांच्याकडनं म्हणजे ऐकला, काही फोटो बघितले आणि कसं ते कार्य करतात हे आम्ही स्वतः तिथे राहिल्यामुळे आणि जबरदस्ती झाल्यामुळे की दुसरं काही म्हणजे निरुपाय होतो आम्ही त्यावेळेस, म्हणून आम्हाला राहायला लागलं. जे बघितलं तो अनुभव मी कधीच विसरू शकणार नाही. हे जवळजवळ 30 एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 30-32 वर्षापूर्वीची. पण ते अजूनही माझ्या मेमरीमध्ये ती घटना अजूनही ताजी आहे. आणि म्हणून आसाम रायफल्सला असं म्हटलं जातं की आसाम रायफल्स आणि पूर्वोत्तर राज्य हे इनसेपरेबल आहेत, ते एकमेकांपासून कधीच दूर जाऊ शकत नाहीत.
सर, खरं तर आसाम रायफल्सचा इतिहास किंवा 189 वर्ष पूर्ण झालेला या निमलष्करी दलाच्या संदर्भातच आपण माहिती घेत होतो. आणि जसं तुम्ही म्हणालात की ईशान्यकडची राज्य आणि आसाम रायफल्स यांच्यामध्ये आपण कधीही त्यांना एकमेकांपासून वेगळं करू शकत नाही. मला असं वाटतं नावात त्यांच्या आसाम रायफल्स या नावातच सगळं काही दडलेलं आहे. पण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक नव्या गोष्टींवरती प्रकाश टाकला गेला, अनेक नव्या गोष्टी आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्या, ज्या कदाचित प्रेक्षकांना सुद्धा नव्यानेच कळण्याची शक्यता आहे. आणि मला असं वाटतं हेच आपल्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आणि त्याच्यासाठी आपला कार्यक्रम अनेक प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचवत असतो. त्यामुळे या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.